नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. होय, अगदी तसंच. पण या बाह्य बाबी झाल्या. त्यांचा त्याग केल्यावर व्यक्तीला तिच्या काही गोष्टींचा त्याग तिच्या मानसिक स्तरावरही करावा लागतो. ज्या गोष्टींचा त्याग करायचा त्या आपल्यातच सामावलेल्या असतात, आपल्या चित्तात स्थित असतात. त्यांना बाहेर काढून त्या स्थानी नूतन अनुभव स्थापित करायचे असतात. आपल्या नव्हे तर मानव कल्याणाच्या दृष्टीने आवश्यक असलेले कधी ते आपल्यासाठी क्लेशकारकही असू शकतात. पराशरांनी सविस्तर समजावलं. थोडं क्लिष्ट झालं माझ्यासाठी, द्वैपायनानं नम्रपणे म्हटलं. पुनश्च जाणून घे. प्रथम आपण कशाचा त्याग करतो? त्यांनी पृच्छा केली. बाह्य बाबींचा, अर्थात भौतिक गोष्टींचा, ज्या दिसतात त्यांचा, म्हणजे कुटीत राहत नाही, सुखशय्येवर विश्राम करत नाही इत्यादी. द्वैपायन म्हणाला. योग्य कथन. या सगळ्याचा त्याग करतो म्हणजे आपण काय करतो? त्या नाकारतो, त्यासाठी दूर जातो, त्या स्थानी आपण राहत नाही, कारण त्या गोष्टी आणि आपण भिन्न आहोत. पण जर आपले विचार, आपल्या चित्तात उठणारे भाव किंवा स्मृतीत साठलेले अनुभव यांचा त्याग करायचा असेल तर तर स्थानात परिवर्तन करून काहीच उपयोग नाही, कारण आपण कुठेही गेलो तरी या गोष्टी आपल्या समवेत असणार. द्वैपायनानं तत्परतेनं उत्तर दिलं. हेच मला तुझ्या मनात ठसवायचं आहे. ज्या कार्याचा विचार करायचा आहे त्या कार्याला केवळ एकमेव विचार असायला हवा मनात. आपल्या सगळ्या बाह्य आणि आंतरिक शक्ती त्या एका विचाराकडे वळवायला हव्यात. ते कसं? म्हणजे तुला ज्यावेळी काही श्रवण करायचं आहे त्यावेळी तुझ्या संपूर्ण शरीरानं श्रुती झालं पाहिजे. केवळ श्रवणेंद्रियांनीच नव्हे तर नेत्रांनी, स्पर्शांनी, घ्राणेंद्रियांनी श्रवणाचंच काम करायला हवं. ज्यावेळी एखादी गोष्ट बघायची असेल तर फक्त त्यावेळी नेत्र नव्हे तर सर्वेंद्रिय नेत्र होतील. हे खूपच आनंददायी आहे. जसं मातेनं माझ्याकडे नुसता कटाक्ष जरी टाकला तरी मला वाटायचं ती मला कुरवाळते, कवेत घेते, तसंच ना? द्वैपायनानं उत्तेजित होऊन म्हटलं, होय, आत्ता तुला ते अनुभवता आलं. असाच प्रत्येक अध्ययन विषय अनुभवता आला पाहिजे. मला जमेल हे तात, द्वैपायन उत्साहाने म्हणाला. हा तपश्चर्येचा प्रथम चरण झाला ना? होय, त्याग हा प्रथम चरण, तर तप हा द्वितीय चरण. तप म्हणजे तप्त करणं, तापवणं. कोणतीही गोष्ट तप्त केली जाते ती तिच्यातलं हीण नाहीसं होऊन ती शुद्ध व्हावी म्हणून. पूर्वीच्या विचारांचा, अनुभवांचा, संकल्पनांचा त्याग करून तिथे स्थापित केलेले नूतन अनुभव हे उलटसुलट विचारांच्या अग्नीत तप्त करून त्यातलं हीण नाहीसं करायचं, नष्ट करण्यासाठी सतत त्याच एका विचाराचं मंथन करावं लागतं.
ज्यावेळी एखादा विषय अशा प्रकारे तुला विचार करण्यासाठी बाध्य करेल तेव्हा तू त्या विचाराचा पाठपुरावा केल्याशिवाय राहू शकणार नाहीस. अस्वस्थ होशील, तुझ्या जीवाची तगमग होईल. त्यावेळी तू आपणहून तपश्चर्येसाठी प्रवृत्त होशील. पराशरांनी आपल्या कथनाचा पुत्राला आकलन होतंय किंवा नाही हे जाणावं म्हणून क्षणभर विसावा घेतला. तोच द्वैपायनानं आपल्या पित्याला म्हटलं, तात, आपल्या कथनाप्रमाणे मी स्वतःशी अनेक गोष्टींचा जेव्हा विचार करेन तेव्हा जे कार्य आपण माझ्या हाती सोपवू इच्छिता त्या कार्यासाठी मला काय करावं लागेल या विचारानं मी अस्वस्थ झालो. त्या विचाराशिवाय माझ्या मनात दुसरं काही असणार नाही अशा स्थितीला आलो. माझ्या कार्यासाठी योग्य दिशा मिळावी म्हणून मी ज्यावेळी त्याच विषयाचा अष्टौप्रहर विचार करेन तेव्हा मी तपश्चर्येला आरंभ केला असंच होईल ना? आता तू योग्य दिशेनं विचार करतोयस. आता तुला तपश्चर्येला आरंभ करायला काही प्रत्यवाय नाही. तपश्चर्या सफल झाली हे कसं जाणायचं? ते ज्याचं त्यालाच जाणवतं. त्याची कोणी परीक्षा करू शकत नाही, किंबहुना ती तशी करायची देखील नसते. तसं तुला जाणवेल तुझी तपस्या फलद्रूप झाल्याचं. पण इथं तर फलाचा संबंध नाही. संबंध असतोच. प्रत्येक कार्याला फळ हे असतेच. ते कधी तात्काळ प्राप्त होतं तर कधी विलंबानं. कार्य कसंही असो, उत्तम वा हेय, त्याच्या त्याच्या स्वरूपानुसार फळ हे मिळतंच. टाळू म्हटल्यानं टळत नाही आणि न केलेल्या कार्याचं फळ कितीही इच्छा असली तरी मिळत नाही. मी कार्यसिद्धीसाठी निश्चितच तपस्या करेन. ती ज्या क्षणी सफल होईल त्या क्षणी मी माझ्या कार्याला आरंभ करेन. द्वैपायनाचे विचार थांबले असावेत, कारण माझ्या मनात निनादणारा ध्वनी शांत झाला. विचारात हरवलेली मी त्या सहज गुहेत वावरत होते, स्वतःच्या घरी वावरावं तसं. आणि मनात विचार आला. पित्याच्या आज्ञेनुसार द्वैपायन तपस्येसाठी आला होता. ही तपस्या सफल झाल्यावर त्याच्यावर जे कार्य सोपवलंय त्याच्या गांभीर्याची त्याला कल्पना आहे तरी की नाही कोण जाणे. कोण कशाला मी जाणतो. अचानक शब्द आले, पण त्या गुहेची शांतता किंचितही भंगली नाही. आत्ता कोण बोललं असेल? आवाज परिचित वाटतोय मनात आलं आणि माझ्याशी त्या ध्वनीचा मनोमन संवाद सुरू झाला. तू मला जाणतेस? होय, मी हा ध्वनी ओळखते, ऐकलाय. तुम्ही महर्षी वेदव्यासांशी संवाद करत होतात. अचूक ओळखलंस. म्हणजे तुम्ही काळ आहात. माझा तर विश्वासच बसत नाही. मी काळ आहे यावर? नाही, त्यावर आहे, पण मी आपल्याशी संवाद करू शकते यावर. या पृथ्वीवरच्या सामान्य माणसात ते सामर्थ्य नाही. मग मी कसं? होय, तुझा कयास बरोबर आहे.
तू माझ्याशी संवाद करते आहेस ते द्वैपायनाच्या माध्यमातून, पण ते तर ध्यान असतं. मानवी अधिमन ध्यान करत नसतं, ते ध्यानावस्थेतही सजग असतं. त्याच मनाच्या माध्यमातून आपला संवाद होतोय. त्याच्याद्वारा तू माझ्याशी संलग्न आहेस. तू मनोमन पृच्छा कर, ते जाणून मी शंकेचं समाधान करेन. पृच्छकाच्या शंकेचं समाधान त्वरित करणं हा माझा स्वभाव आहे. त्या तपस्येनंतर द्वैपायन काय करणार आहेत? मग कशासाठी ही तपस्या? या प्रश्नाचं प्रयोजन तेच या शोधाच्या मागे आहे, त्या वेदव्यासांना जाणून घेणं. कशासाठी? पराशरानं पुत्राला त्या जन्माचं प्रयोजन कथन केलं, ते तू ऐकलंस ना? होय. आणि म्हणूनच माझ्या ऋषी पूर्वजांसाठी माझ्या मनात नितांत आदर आहे, पूज्यभाव आहे. अन्य लोकांना त्यांच्याबद्दल अधिकाधिक सांगता येईल हे सांगण्यासाठी मी आपणास पृच्छा करते. वेदव्यास सर्वसामान्य मानव नाहीत, ते मी जाणते. म्हणूनच आधी माझं कथन समाप्त होऊ देत, मग तुला काय सांगायचं ते सांग. क्षमा असावी महात्मन, याची पुनरावृत्ती पुन्हा नाही होणार. आपण कथन करावे, मी स्वतःच्या उतावळेपणावर ओशाळून म्हटलं. व्यास सर्वसामान्य मानव नाहीत, वाङ्मय पुरुष आहे. त्याचा परिचय त्याच्या जीवनकथेतून नव्हे तर त्याच्या आचाराविचारातून घ्यायला हवा, तरच त्याला जाणून घेता येईल. द्वैपायनाची ही तपस्या समाप्त झाल्यानंतर ते भरतवर्षभर भ्रमण करेल. त्या भ्रमणातून त्यांचं चरित्र उलगणार आहे. त्याच्या समवेत भ्रमण करण्यानंच तू त्याला जाणून घेशील. त्याला तू सिद्ध आहेस? होय, माझी सिद्धता आहे. मला शक्य आहे का? ती तुझी समस्या नाही, ते मी पाहीन. माझी पूर्ण तयारी. विचारांती निर्णय घे. अत्याधिक शारीरिक आणि बौद्धिक श्रमाचं कार्य आहे. सभ संभवता समयही अधिक लागू शकतो, अपयशही येऊ शकतं. तुला माझ्या कथनाचा आशय उमजतोय का? होय महात्मन, मला भगवान वेदव्यासांचं लौकिक जीवन समजून घेण्यापेक्षा त्यांच्या विचारांचा गाभा समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. असंच ना? होय. व्यास हा स्वतःतच एक विचार आहे, आचार आणि आचारसंहिता आहे. हे प्रथम ध्यानात घ्यावं आणि मी हे समजू शकते. आपण या बाबी अधिकारवाणीनं सांगू शकता, कारण विचारांचा मागोवा आपल्या दृष्टीनं म्हणजे काळाचं भान ठेवून घेणं हे आम्हा मानवांचं कर्तव्य आहे. त्याचं भान तू ठेवावंस हेच महत्त्वाचं आहे. तुझ्या परिस्थितीचे निकष त्याला लावू नकोस. तरीही जर त्याचे जे मी मान्य केले ते विचार मान्य करू शकशील तरच जाणू शकशील, तर माझ्या समवेत चल. मला मान्य आहे आणि मी हाती घेतलेलं कार्य आपल्या साहाय्यानं निश्चितच पूर्णत्वाला नेईन, म्हणजे मी तसा प्रयास करेन.
तथास्तु. ध्वनी आणि प्रकाश दोन्ही अचानक नाहीसे झाले. माझ्या नजरेसमोर मिट्ट काळोख पसरला. कल्पनेत का होईना, आभासी का होईना, पण प्रत्यक्ष काळाशी संवाद होता. अस्तित्वाची पार्थिव जाणीव झाली होती. मनात आलं, परमेश्वरा, तुझी लीला अगाध आहे. आता माझी जबाबदारी वाढली होती. निसर्गाचं वरदान मुक्त हस्ते प्राप्त झालेला तो एक रमणीय प्रदेश होता. शाखा पल्लवांनी सुशोभित वृक्ष पुष्पलतांनी लगडले होते. भ्रमरांच्या कुंजारवानं, पुष्पांच्या मधुर गंधानं वातावरण गंधित झालं होतं. अशा आल्हादी वातावरणात पराशर आणि द्वैपायन हे पितापुत्र नदीची, वायूची किंवा तेजाची सुप्त गात मार्गक्रमण करत होते. दूरवर एका उंच जागी एखादा आश्रम असावा अशी चिन्ह दिसताच त्यांच्या पावलांना गती प्राप्त झाली. ते अधिक त्वरेने आश्रमाच्या दिशेने जाऊ लागले. पुत्रा, इथून पुढे तुला कोणत्या कार्यास्तव तत्पर राहायचं आहे याची निश्चित आणि त्यानुसार योजना ह्याचा विचार तू स्वतःशी केला आहेस काय? होय तात, मी माझ्या कार्याची मांडणी आणि योजना आज आश्रमातील सर्व ज्ञाते आणि विद्वज्जन यांच्या समक्ष स्पष्ट करणार आहे. त्यावर चर्चा करून त्यांनी मला मार्गदर्शन करावं यासाठी विनंतीही करणार आहे. उत्तम. यासाठी तू तात वसिष्ठांच्याच आश्रमाचं चयन का केलंस अशी कोणी पृच्छा केली तर? माझ्या प्रपितामहांचा आश्रम आहे तो. कार्यारंभ पूर्वसुरींच्या आशीर्वादानं व्हावा हीच एकमेव इच्छा आहे, त्यामागे अन्य काहीही नाही. द्वैपायनानं म्हटलं. उचित निर्णय. आपण पोहोचूच आश्रमात घटकाभरात, पराशर म्हणाले. महर्षी वसिष्ठांचा आश्रम दिसू लागला. पराशरांच्या पूर्वस्मृती उफाळून आल्या. अविस्मरणीय असे बाल्य आणि अतीव उत्साहानं परिपूर्ण असा किशोरावस्थेचा काळ त्यांनी व्यतीत केला होता त्या आश्रमात. मार्गक्रमण करीत असताना त्यांनी त्या ग काळातल्या स्मृती द्वैपायनाला इतक्या रंगून जाऊन कथन केल्या की त्याला आपल्या पित्याचं रम्य बालपण अनुभवल्यागत वाटायला लागलं. त्यांच्या पित्याचे स्नेही जमदग्नीपुत्र राम, अकृतव्रण, ममलेशा विमल, सुदास राजाची भगिनी लोमहर्षिणी सगळे परिचित वाटायला लागले. जमदग्नीपुत्र रामच्यामुळे केवळ महर्षी जमदग्नींच्याच नव्हे तर त्यांचे पिता महर्षी रुचिक, मातुल महर्षी विश्वामित्र, त्यांची स्वतःची प्रपितामही अरुंधती आणि प्रपितामह महर्षी वसिष्ठ यांच्या कार्याशी परिचय झाल्याची भावना द्वैपायनाच्या मनात उत्पन्न झाली. त्या सर्वांची आणि आपली गाठ कधी पडेल याची उत्सुकताही त्याच्या मनात वाटू लागली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.